नमस्कार मंडळी, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलमध्ये आज आपण वेट लॉससाठी किंवा वजन कमी करण्यासाठी पावडर बनवणार आहोत. त्यासाठी इथं कपने किंवा मेजरिंग कप कोणतंही तुम्ही साधी वाटीचं सुद्धा प्रमाण घेऊ शकता. तर मेजरिंग कपने मी इथं 1 कपभर जिरे घेतलेले आहेत. छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे जिरे आपणाला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. ही पूड अगदी आपण जे खाल्लेलं अन्न आहे ते चांगल्या प्रकारे पचवते आणि आपलं वजनसुद्धा व्यायाम न करता कमी करते. तर अशा पद्धतीनं छान अशी आपली पूड मी आज बनवत आहे. त्यासाठी जिरे 1 वाटी आणि इथं ओवा घेतलेला आहे, ते पण छान परतून काढून घेतलेला आहे थंड करायसाठी. आणि बडीशेप सोप घेतलेली आहे 1 वाटी. सगळं तुम्ही एका वाटीचं किंवा कपचं प्रमाण घेऊ शकता. तर इथं मी मेथीचे दाणेसुद्धा अर्धी वाटी घेतलेला आहे, तुम्ही ह्यापेक्षाही कमी घेऊ शकता. 2 चमचे पहिल्यांदा बनवत असाल तर 2 चमचे घ्या, जेणेकरून ही जी पावडर कडू लागणार नाही. ते पण काढून घेतलेलं आहे. बघा, चारही पदार्थ मी अशा पद्धतीने थंड करून घेतलेला आहे. कोणत्याही क्षणी तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने बघा मस्त आपले हे जे पदार्थ आहे थोडंसं थंड करून घेते. तर अशा पद्धतीने थंड झालेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरला एकदम असं बारीक वाटून घेणार आहोत. तर हे सगळे पदार्थ मी असे थंड करून वाट्यामध्ये काढून घेतलं होतं आणि ह्यामध्ये आपण आता अजून काही पदार्थ टाकणार आहोत, ते म्हणजे काळं मीठ. काळं मीठ हे आपल्या पचनक्रियेला चांगली पद्धतीने पचन होते. जे काही आपण अन्न खातो, एखाद्या तुम्ही चमच्याने किंवा पोहे खायचा जो चमचा असतो त्याने सुद्धा 4 चमचे काळं मीठ घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने एकदम अशी बारीक पूड तयार करून चाळून घ्यायची, जेणेकरून एखादं मोठं कण असेल तर ते निघून जाईल. अशा पद्धतीनं बघा मस्त आपली अशी पावडर तयार झालेली आहे. ही पावडर कशी प्यायची, तर ही पावडर जेवण झाल्यावर दुपारी 1 ग्लास गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा पावडर टाकायची आणि संध्याकाळी जेवण झाल्या अर्ध्या तासाने ही पावडर आपल्याला गरम पाण्यामध्ये मिक्स करून प्यायची आहे. यामुळे अनेक फायदे होतात आणि जे काही आपण अन्न खातो ते चांगल्या प्रकारे पचलं जातं आणि त्यामुळे जास्त फॅट वाढत नाही आणि वजन कमी करायलासुद्धा मदत होते. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा पावडर ही बनवून बघा, व्यायाम न करतासुद्धा आपलं वजन कमी करण्यास मदत होते. तर ही पावडर किंवा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलवर मी वेट लॉसचे वजन कमी करण्यासाठी कमी तेलकट असे पदार्थ शेअर करत असते आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचे रेसिपी अगदी नवीन साऊथ इंडियन व पारंपरिक पद्धतीने रेसिपी शेअर करत असते, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल आहे, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. चला तर मग भेटू असाच एक व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.